नाशिक येथील आर्टिलरी सेंटर रोडवर कपालेश्वर सोसायटीतील फ्लॅटमध्ये राहणारा सॉफ्टवेअर डेव्हलपर श्रीकांत प्रसाद परे 27 यांच्या फ्लॅटवर पुणे येथील GST intelligence विभागाच्या पथकाने शनिवारी छापा टाकला. या छाप्याचे KOPARGAONकनेक्शन समोर आले आहे. सदर तरुण ऑनलाईन गेमिंग ॲप चालवत असल्याची माहिती असून नाशिकात कंपनीच्या आर्थिक व्यवहारांची व कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. अधिकाऱ्यांची तपासणी सुरू असताना घरात बंदूक व 6 काडतुसे मिळाल्याने पथकाने पोलिसांना पाचारण केले. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच बनावट इन्व्हॉइस तयार करण्याचे पुरावे सापडले असून नाशिक आणि कोपरगाव मिळून जवळपास 4 कोटी रुपयांची रोकड मिळाली असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. परंतु याविषयी GST इंटेलिजन्सच्या पुणे येथील पथकाने कोणतीही अधिकृत माहिती अजून तरी दिलेली नाही. रोकड जप्ती आणि संपूर्ण कारवाईत काय घडलं यासाठी GST विभागाच्या अधिकृत माहितीची वाट पाहावी लागणार आहे. GST अधिकाऱ्यांच्या तपासात कोट्यवधींच्या कर चुकवेगिरीचा संशय व्यक्त करण्यात आला असून बनावट इन्व्हॉइसद्वारे कर चोरी करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कारवाईत कंपनीचे server, hard disk, pen drive व महत्त्वाची कागदपत्रे जप्त करण्यात आली. दरम्यान घरात परवाना नसलेली बंदूक व काडतुसे सापडल्याने पोलिसांनीही हस्तक्षेप केला. पोलिसांनी शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून बंदूक कुठून आली आणि कशासाठी बाळगली गेली याचा तपास सुरू आहे. GST विभागाचे अधिकारी मनोज चौधरी यांनी उपनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी श्रीकांत प्रसाद परे याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. दरम्यान शनिवारी पहाटेपासून नाशिक येथे GST intelligence पथकाची कारवाई सुरू झाल्यानंतर कोपरगावातील बेट भागातील परे यांच्या घरी पथकाने छापा टाकला. या छाप्यादरम्यान अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली. शनिवारी रात्री उशिरा हे पथक संपूर्ण कारवाई करून परतले असल्याची खात्रीलायक माहिती आहे. दरम्यान कोपरगावातील कारवाईत मोठ्या प्रमाणात रोकड मिळाल्याने अनेक पतसंस्थांमधील नोटा मोजण्याच्या मशीन सुद्धा पथकाने वापरल्याची चर्चा आहे. दरम्यान कारवाईनंतर कोपरगाव शहरात परे यांच्या घरून 4 कोटी किंवा 5 कोटी अशी रोकड मिळाल्याची चर्चा आहे. मात्र आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशकात जवळपास 3 कोटी आणि कोपरगावात जवळपास 1 कोटी असे 4 कोटी रुपयांची रोकड मिळाली असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या संदर्भात GST इंटेलिजन्सच्या पथकाने कोणतीही अधिकृत माहिती कुणालाही दिलेली नाही. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार काय आहे, एकूण किती रोकड सापडली, या प्रकरणात अजून कोण कोण सामील आहे, या संपूर्ण प्रकाराची चौकशी GST intelligence विभागाकडून सुरू असून GST विभागाने अधिकृत माहिती दिल्यानंतरच संपूर्ण प्रकार समोर येणार आहे. या कारवाईनंतर GST विभाग काय अधिकृत माहिती दे याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.